Saksham police times news एकशे बारा, सक्षम जनतेचा आवाज. इंदिरानगर परिसरात दहशत पसरवण्यासाठी फिरणाऱ्या एका संशयित तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. पोलिसांनी त्याच्याकडून देशी बनावटीचं पिस्तूल आणि जिवंत काडतुसं जप्त केली आहेत. इंदिरानगर पोलिसांच्या गुन्हे विभागाला पांडवलेणी समोरील रिकाम्या शेतात एक संशयित व्यक्ती देशी बनावटीचा पिस्तूल घेऊन दहशत पसरवण्याच्या तयारीत असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून एकोणावीस वर्षीय साहिल राजन सिंग याला ताब्यात घेतलाय. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडून देशी बनावटीचं पिस्तूल आणि तीन जिवंत काडतुसं सापडली आहेत. या घटनेची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांनी दिली आहे.
नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करत असताना इंदिरानगर पोलीस ठाण्याचे डी बी पथकातील पोलीस अंमलदार सौरभ माळी यांना गोपनीय बातमीदारावर बातमी मिळाली की एका इसमाकडे गावठी बनावटीचे एक पिस्तूल आहे आणि त्याच्याकडे काही जिवंत राऊंड आहे. त्या अनुषंगाने बातमीची खातरजमा करण्याकरता आम्ही वपोनी श्री मनोहर कारंडे सो यांना बातमी सांगितली असता त्यांनी खात्री करून कारवाई करण्याबाबत आदेशित केल्याने आम्ही मी पी एस आय फुंदे तसेच माझ्यासोबत डी बी स्टाफ असे पोलीस ठाणे हद्दीत बातमीची खात्री करता गेले असता मुंबई आग्रा महामार्गालगत गरवारे हाऊसच्या बाजूला एका मैदानामध्ये बातमीतील नमूद वर्णनाचा इसम आढळून आला. त्याच्याकडे आम्ही पंचांसमक्ष त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यामध्ये कमरेला एक लोखंडी देशी बनावटीची मॅगझिन असलेली पिस्टल आढळून आली. त्याचसोबत त्याच्या खिशामध्ये तीन जिवंत पितळी राऊंड असा मुद्देमाल आढळून आल्याने त्याच्याकडे चौकशी करून त्याला ताब्यात घेतलं आणि पोलीस अंमलदार अमोल कोथमिरे यांनी इंदिरानगर पोलीस ठाणे येथे दिलेल्या फिर्यादीवरून नमूद आरोपी जो आहे साहिल राजन सिंग, वय एकोणीस वर्ष, व्यवसाय खाजगी खाजगी नोकरी, राहणार पांडवलेणी परिसर नाशिक यांच्यावरती इंदिरानगर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सत्तर दोन हजार पंचवीस, भारतीय शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचे कलम तीन पंचवीस, पाच पंचवीस तसेच महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त सो श्री संदीप कर्णिक सो तसेच परिमंडळ दोनचे पोलीस उपायुक्त श्री किशोर काळेसाहेब आणि अंबड विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त श्री सचिन बारी साहेब यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली इंदिरानगर पोलीस ठाण्याचे उपपोलीस श्री मनोहर कारंडे तसेच सपोनी श्री सुनील अंकोलीकर सो यांचे मार्गदर्शनाखाली मी पी एस आय फुंदे तसेच पोलीस हवालदार वीस अठ्ठ्याण्णव पवन परदेशी, पोलीस अंमलदार सागर कोळी, पोलीस अंमलदार सौरभ माळी, पोलीस अंमलदार जयलाल राठोड, अमोल कोथमिरे, प्रमोद कासुदे व वाल्मिक पाटील यांनी केलेले आहे. नमूद आरोपीस पुढील तपासकामी अटक करण्यात आलेली असून त्याच्याकडे अधिक चौकशी करून तपास करत आहोत.
या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात संशयितावर गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास सुरू आहे. विवेक कडवे, sakshamtimes news एकशे बारा, नाशिक.